नमस्कार मित्रांनो, आज आपण गोष्ट ऐकणार आहोत लाल्या बैलाची. शेतकऱ्याला तापड म्हणजे शेतात काम करायला वेगवान असलेली बैल आवडतात. मग त्यांची उंची, त्यांचा रंग, त्यांच्या शिंगांची रचना ह्या गोष्टी त्यांच्यासाठी महत्त्वाच्या नसतात. या उलट जर वरील सर्व गोष्टी जरी असल्या आणि तो बैल मंद असेल तर शेतकरी त्या बैलाला बाजाराची वाट दाखवतात. अशी बैल बाजारात सुद्धा लवकर ओळखली जातात. गिराईक बैल बघत असताना बैलाच्या पाठीवर एक थाप मारतात. बैलाने जर उडी मारली, शेपटीने फटकारा मारला किंवा लात मारली तर तो बैल तापड आहे असा सरासरी शेतकरी अंदाज लावतात. काही वेळेस तो अंदाज खोटा ठरतो, पण बऱ्याच अंशी खरा ठरतो. त्यामुळे वरील लक्षणांवर त्यांचा विश्वास आहे. असो, ही गोष्ट आहे लाल्या बैलाची. लाल्या कपिली गाईचं वासरू हे एकमेव कपिली गाईचं वासरू होतं जे लाल जन्माला आलं होतं. त्यामुळे सर्वांना नवल तर वाटलंच, खास करून म्हाताऱ्या काशीनाथला. काशीनाथला लाल्याचा खूप लळा लागला. त्याचा रंग लाल असल्यामुळे त्यांनीच त्याचं नाव लाल्या ठेवलं. लाल्या लहानपणापासूनच खूप गरीब, कोणाला मारणार नाही, घर सोडून जाणार नाही की नाकात वारे गेल्यामुळे गावभर शेपूट वर करून उधळणार नाही. त्याच्या या स्वभावामुळे तो काशीनाथचा लाडका झाला. पण म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसे लाल्याचे गुण सुद्धा काशीनाथच्या मुलांना दिसू लागले. काशीनाथची मुलं गप्पांच्या ओघात म्हणत, लाल्या काय घरी सांभाळायच्या लायकीचा नाही, लय धीम निघणार आहे बैल. काशीनाथला समजत नसे असं नाही, त्यालाही मुलांचं म्हणणं पटत होतं, पण त्याला लाल्याचा लळा लागला होता. काशीनाथ त्याला एकट्याला शेतात चरायला घेऊन जात असे, सायंकाळी घरी घेऊन येत असे. प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवत असे. काशीनाथ लाल्याची पाठ चोळत असताना लाल्या डोळे बंद करून आणि मान वर करून आरामात उभा राही. काशीनाथचा नुसता आवाज जरी ऐकला तरी तो हंबाडा फोडत असे. लाल्याला काशीनाथची एवढी सवय झाली होती म्हणा, किंवा त्या दोघांची एवढी घट्ट मैत्री झाली होती म्हणा, आता काशीनाथ लाल्याला शेतात बांधून घेऊन जात नसे आणि घरी आणते वेळेस सुद्धा बांधून आणत नसे. लाल्या काशीनाथच्या मागे मागे चालत असे. रस्त्यात कुणी काशीनाथशी बोलत उभं राहिलं तर लाल्या सुद्धा काशीनाथची वाट बघत उभा राही. लाल्याला उभा राहण्याचा कंटाळा आला की तो काशीनाथ जवळ येऊन काशीनाथला धक्का मारून चल म्हणून इशारा करी. लाल्या बैलाचं हे वागणं बघून समोरच्या माणसाला नवल वाटत असे. जेव्हा घरात लाल्याचा विषय निघायचा तेव्हा सर्व त्याला विकून येणाऱ्या पैशामधून दुसरा बैल आणायला पाहिजे असं काशीनाथची मुलं म्हणायची.
पण लाल्याला घेणार कोण? कारण तो खूप धीम आहे, खूप आरामात चालतो. त्याच्या जोडीचा चांगला बैल सुद्धा त्याच्या या वाईट सवयीमुळे वाया जातो, तो सुद्धा आळशी बनतो. लाल्या खाऊड होता, मिळेल ते खाणारा होता. त्यात काशीनाथने त्याची खूप काळजी घेतली होती, त्यामुळे तो जाडजूड आणि मासाळ झाला होता. डास चावला किंवा कोणी चाबूक मारला तर लाल्याचं रक्त बाहेर निघत असे. लाल्या जरी स्वभावाला चांगला, दिसायला सुंदर असला तरी शेतकरी काम करण्यासाठी तापड बैल विकत घेतो. त्यामुळे कोणताच शेतकरी लाल्याला विकत घेणार नाही. लाल्याला विकत घेणार तो खाटी, ज्या बैलाने मुलासारखं आपल्यावर प्रेम केलं आणि ज्याला आपण मुलासारखं वाढवलं, अशा गुणी बैलाला चार पैशासाठी खाटकाला देणं काशीनाथला काही पटत नव्हतं. त्यामुळे कोणते ना कोणते कारण सांगून लाल्याला विकायचा विषय काशीनाथ थांबवत असे. आपल्या माघारी मुलं लाल्याला विकतील म्हणून तो आपल्यापासून लाल्याला दूर होऊ देत नसे. कोणता कार्यक्रम असो, लग्न समारंभ असो, एवढेच काय स्वतःचा आजार सुद्धा तो अंगावर काढू लागला, कारण त्याला लाल्यापासून दूर जायचं नव्हतं. काशीनाथला हेही माहीत होतं की आपण आपल्या मुलांना जास्त दिवस थांबवू नाही शकणार. रागाच्या भरात ते एक दिवस आपल्या देखत लाल्याला खाटकाला देऊन टाकतील. काशीनाथला वाटायचं जर कोणी लाल्याला मरेपर्यंत सांभाळणारा असेल तर आपण त्याला लाल्या फुकट दिला पाहिजे. पण मुलांना लाल्या विकून येणाऱ्या पैशाची आशा होती. मुलं आतापासूनच खाटकाने जरी घेतला तरी कमीत कमी दहा बारा हजार रुपये येतील असा हिशोब लावत होते. त्या पैशाची कशी विल्हेवाट लावायची हेही त्यांनी ठरवून टाकलं होतं. लाल्याला विकायचा विषय आता रोज रात्री जेवताना निघू लागला. काशीनाथ काहीतरी विषयांतर करून विषय बदलण्याचा प्रयत्न करी. एके दिवशी काशीनाथचा मोठा मुलगा म्हणाला, आबा, त्या लाल्याला सांभाळूस तर एखादी म्हैस तरी सांभाळा, घरी लेकरा बाळांना दूध तरी मिळेल. मधवा मुलगा म्हणाला, एक काम करा, लाल्याला उद्या बाजारात न्या, जे काय पैसे येतील ते घ्या, त्यावर आपले पैसे टाका आणि चांगली म्हैस घेऊन या. काशीनाथला काय बोलावं काही सुचत नव्हतं आणि लाल्याला खाटकाला देणं हे काही काशीनाथला पटत नव्हतं. एक दिवस मुलांच्या आग्रहाखातर लाल्याला बाजारात घेऊन जायची काशीनाथवर पाळी आलीच. तो पायीच लाल्याला घेऊन बाजारात जात असताना खाटीक त्याला अडवत आणि म्हणत, कितने को बेचने का? काशीनाथ त्यांना म्हणत असे, अरे बाबा, ये खाटीक का माल है क्या? बाजार येईपर्यंत चार पाच खाटकांनी काशीनाथला हटकलं, पण त्याने काही त्या खाटकांना भीक नाही घातलं. बाजारात सुद्धा शेतकरी लाल्या खूप धीम आहे म्हणून त्याच्या जवळ येत नव्हती, पण खाटीक मात्र गुळावर माशा गोंगाव्यात तसे लाल्या भोवती फिरू लागले. काशीनाथ उदास एके ठिकाणी बसला होता. तेव्हा त्याची नजर एके ठिकाणी बसलेल्या शेतकऱ्यावर गेली. तो शेतकरी सुद्धा त्याचा एक बैल बाजारात विकायला आला होता. काशीनाथ त्याच्याजवळ गेला आणि त्याला म्हणाला, राम राम, कसला विचार करायले सोयरे?
तो शेतकरी म्हणाला, काही नाही. काशीनाथनं त्या शेतकऱ्याला विचारलं, कुठले? शेतकरी म्हणाला, हमदापूर. काशीनाथ विचारतो, एवढा सोन्यासारखा बैल कशाला विकताय? शेतकरी म्हणतो, दुसरा बैल घ्यायला कुठे दमडी आहे, त्यामुळं चालतं आऊत मोडावं लागतंय पाटील. काशीनाथ विचार करत म्हणाला, हमदापूरचे म्हणल्यावर तुम्ही आमचे पाहुणेच, तेव्हा एक काम करा, आपला बैल घेऊन जा, आऊत मोडू नका. आमचा लाल्या मस्त आहे, काम धकाव बैल, धीम आहे, पण तुमचं कोणतंच काम थांबणार नाही. शेतकरी म्हणाला, पण पैशाचं? काशीनाथ त्या शेतकऱ्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, जे तुम्हाला द्यायचे ते द्या आणि जवा द्यायचे तवा द्या, पण एक आठ आहे माझी, लाल्याला तुम्ही आयुष्यभर सांभाळायचं, कबूल असेल तर बोला. शेतकरी विचार करत म्हणाला, लाल्या मपल्याच दावणीला मरणार, वचन देतो तुम्हाला पाटील. काशीनाथने लाल्या बैल त्या शेतकऱ्याला देऊन टाकला. काशीनाथ आता मुलांनी पैशाचा विषय काढला तर काय उत्तर द्यायचा हा विचार करत घरी पोहोचला. बायकोला सगळी हकीकत सांगितली. बायकोनं डोक्याला हात लावला. आता म्हातारपणात पोरांना काय उत्तर देणार म्हणून ती काशीनाथ थोडं रागवत म्हणाली, हे घ्या मंगळसूत्र, हे मोडा आणि ते पैसे लाल्याचे म्हणून पोरांना द्या. काशीनाथने तालुक्याला जाऊन मंगळसूत्र मोडलं आणि लाल्याचे पैसे म्हणून मुलांना दिले. आता या घटनेला दोन वर्षे झाली होती. एक दिवस हमदापूरचा शेतकरी बैलगाडी घेऊन रामपुरीत आला. काशीनाथच्या मोठ्या मुलाने लाल्याला बघितलं आणि तो गाडीजवळ गेला आणि म्हणाला, राम राम, बैलजोडी मस्त झाली. हमदापूरचा शेतकरी म्हणतो, अहो हे लाल्या बैल तुमच्याच गावातला आहे, काशीनाथ पाटलाचा. लई देव माणूस, उधारीवर बैल दिला आणि अजून एक रुपया बी मागायला नाही आला बघा. बैल थोडा धीम आहे पण काम धकवतो. बरं एक काम करा, काशीनाथ पाटलाला माझा एक निरोप द्या आणि त्यांना सांगा हमदापूरचा पंढरी भेटला होता म्हणून. आणि तो म्हणत होता की जोपर्यंत लाल्यात जीवात जीव आहे तोपर्यंत पंढरी लाल्याला सांभाळेल. हे ऐकून काशीनाथच्या मुलाचे डोळे भरून आले आणि त्याने नुसती मान हलवली. पंढरी गाडी हाकत पुढे निघून गेला. भरल्या डोळ्याने काशीनाथचा मोठा मुलगा लाल्याला बघू लागला. मित्रांनो, ही जर गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.